नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी 2 शिंगाडे भोपळे घेतलेले आहेत, दुधी भोपळा. आता या दुधी भोपळ्याला आपण इथे असं तेल लावून घेऊया, कारण आपल्याला ते गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. जरा वेगळ्या पद्धतीने आपण आज भोपळा बनवणार आहोत. आता आपण याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण इथे गॅस पेटवून घेतलेला आहे. तर गॅसवर आपण हे आता वांग्यासारखा आपण भाजून घेणार आहोत याला. असा आपल्याला आज दुधी भोपळा बनवायचा आहे. आता थंड झालेले आहेत, आपण साल काढून घेऊया. हे आपण असं काढून घेऊया. बघा, एवढं त्याची साल निघाली. आता आपण हे टाकून देऊया. आता आपण चाकूच्या साहाय्याने तुकडे करून घेऊया. अशा प्रकारे आपण कट करून घेतलेला आहे. आता बनवण्यासाठी घेऊया. तर मैत्रिणींनो, आपल्याला भोपळ्यासाठी आपण मसाला काय घेतलेला आहे, तीळ, खोबरं, 4 लसणाच्या पाकळ्या, मिरच्या, गरम मसाला, हळद, घरचा मसाला आणि मीठ एवढं साहित्य घेतलेलं आहे आपण भोपळा बनवण्यासाठी. आणि इथे थोडीशी डाळ भिजत घातली होती, मुगाची डाळ. असा आपल्याला भोपळ्याचा बेत बनवायचा आहे मस्त. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तर त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. आणि इथे कांदा आणि टोमॅटो परतून घेणार आहोत. चांगलं परतून झालेलं आहे आपलं कांदा टोमॅटो. तर त्यामध्ये आपण आता आपला भोपळा टाकून देऊया. चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. त्यामध्ये आपण डाळ टाकून देऊया. ती पण अशी चांगली आपण मस्त हलवून घेऊया. आता टाकूया आपण वाटण केलेलं, ते पण चांगलं आपण असं परतून घेऊया.
चांगलं हलवून झालेलं आहे आपलं. आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही. मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे, एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता आपण झाकण ठेवून देऊया. चांगलं हलवून घेऊया आणि आता 10 मिनिटे आपण झाकून ठेवून देणार आहोत. बघूया आपण. वाव, मस्त झालेलं आहे. चला तर आपण सर्व करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला भोपळ्याचं भाजी? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.